नमस्कार मंडळी, मी सिंधुदुर्गातलो चॅनलवर तुमचा स्वागत. उद्या आमच्याकडे आज saty_naaraynaachi_mahapuja. तर तयारीचं काम बाबल्यान घेतल्यान हातात, ओढल्यान तार, काढल्यान सुतरनी, ताणल्यान छत. बायगान भली मोठी सामानची गोणी खांद्यावर मारून आये गे करीत जड झालेला बदा खाली केल्या. आशा उषा आपलं गृहपाठ करून बाहेर डवता काढून हाय करीत होती. घरातून बाहेर गेलो तुकलो विचार करी होतो, बाबीन मकरा तर काय ठरवलं ना की नाही. गेलो चोचाईत हाणल्यान भला मोठा कंदील. काटियांसाठी त्याचो केल्यान इदवास. मग काय, बाबीसाठी काय पण मनानी खटपट. सावतीन नुकतीच घरातली कामं आवरून परबिनीकडे इली आणि वाटपाचो डाव रचल्यानी. टेमकरांनी मात्र काम चोख करून परतीचो रस्ता धरल्यानी. अरे भागला मार्ग्या सावतींनी परबीन गटी करून वाटपाचो कार्यक्रम चालू केल्यानी. बाबलो अजून छतच ताणता. सगळ्या हो केल्यावर आयत्या बेळात नागोबा ढोकलोनी तातो हजर. घेतल्यान दोन कपनी मारल्यानी मूठ फरसाणाची. आता बाकीचा सकाळी सकाळी दाजीन घेतल्यान जोडी एक इसल्या गुटल्याक आणि बायग्याक मकर बनूच्या कामाक सुरुवात केल्यानी. तसं बायग्याक गजऱ्याची आवड ते दाखीत इला घेऊन काका आपले दिलेल्या टायमाक हजेरी लावल्यानी. बाबीच्या अंगात चौसष्ट कला, त्यातील एक कलाकारी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी साक्षात पांडुरंगाच्या रूपात मकर साकारल्यान. गावकरां दणदणीत गाराणा घालून जागेवाला खाक मारल्यान. अरे काकांनी भलं मोठं काय तो काढल्याने आपल्या कामाक लागले. बाबलो बसलो पूजे, काकांनी केशवाय नमा माधवाय नमा म्हणान पूजे केल्यानी सुरुवात. चिवलो माय जो गुडान शायनिंग मारी होतो. काकांनी आपले अध्याय संपून पूजा संपन्न झाली. आरती करून देवाक सांगलं, सुखी ठेव रे सगळ्यांका मनान गाराणा घातलं. तुर्तास एवढाच थांबतोय, बाकी देवाक काळजी.